चक्रीवादळ दिटवामुळे राज्यात कुठे पाऊस होऊ शकतो त्याचा अंदाज घेऊयात. नमस्कार, मी किरण वाघमोडे, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातम्या. तर सध्या आज अठ्ठावीस तारीख आहे आणि सध्या जी काही सिस्टीम आहे चक्रीवादळ ते श्रीलंकेच्या भागामध्ये पाहायला मिळते. या ठिकाणी चक्रीवादळ आहे आणि याच्यामध्ये थोडेसे कोरडे वारे हे पोचत आहेत. दक्षिण पश्चिमेकडील भागांकडून हे वारे येत आहेत अरबी समुद्राकडून आणि त्यासोबत ही सिस्टीम जमिनीवरती आहे, त्यामुळे त्याला जास्त बळकटी भेटत नाही आहे. त्यामुळे या भागामध्ये ढगाळ वातावरण थोडंसं कमी झालेलं आहे. मात्र श्रीलंकेत खूप मुसळधार किंवा अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला आहे आणि सध्या ही सिस्टीम उत्तरेकडे सरकत आहे आणि जेव्हा ही पुन्हा एकदा समुद्रात येईल, सध्या याची तीव्रता म्हणजे पस्तीस नॉटच्या आसपास वाऱ्याचा वेग आहे. थोडंसं उत्तरेकडे गेल्यानंतर हा वेग पुन्हा एकदा चाळीस नॉटपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे, म्हणजे वाऱ्याचा वेग पुन्हा एकदा वाढणार आहे. पण पुन्हा एकदा ही सिस्टीम उत्तरेकडे जशी जशी जाईल तेव्हा त्याची तीव्रता कमी होईल. तीस तारखेच्या रात्रीपर्यंत हे डीप डिप्रेशन किंवा डिप्रेशन चक या ठिकाणी चेन्नईच्या आसपास पोहोचण्याची शक्यता आहे. याचा आपल्या महाराष्ट्रावरती सध्या तरी विशेष प्रभाव नाही. सध्या राज्याच्या बहुतांश भागात मग मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ असेल या ठिकाणचं तापमान असेल साधारणतः बारा ते पंधरा अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तर कोकणात मात्र तापमान तुलनेने जास्त राहील. पावसाची शक्यता रात्री आज नाही, उद्या नाही, तीस तारखेला हवामान विभागाने चंद्रपूर गडचिरोलीच्या भागांमध्ये हलक्या पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. पण तीस तारखेला सुद्धा असं वाटत नाही की खूप पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र एक डिसेंबरला गडचिरोलीच्या दक्षिणेकडील जे काही तालुके आहेत, एटापल्ली, अहेरी, सिरोंचा हे जे काही दक्षिणेकडील तालुके आहेत किंवा भामरागड या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात हा ढगाळ हवामानासह पावसाच्या सरी पाहायला मिळतील. हा पाऊस मुसळधार स्वरूपाचा नाही आहे. राज्याच्या इतर ठिकाणी ढगाळ वातावरण हे दक्षिणेकडील भागामध्ये होईल, पण पावसाची विशेष शक्यता राज्याच्या इतर ठिकाणी सध्या तरी काही दिसत नाही आहे. बाकी काय बदल झाला, काय अपडेट असेल तर चॅनलवरती कळवण्यात येईल. सध्याकरता इतकंच. दररोजच्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब तेवढं करून ठेवा.